जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमची लाडकी सुवर्णाताई शीतकल घेऊन आले आहे तुळापूरचा इतिहास. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधी स्थळ तुळापूर त्रिवेणी नदी संगम. माझ्या मैत्रिणी मित्रांनो, खरंच तुळापूरला आल्यावर डोळे भरून येतात. खरंच आपल्या शंभूराजांनी किती त्रास सहन केला असन. त्यामुळं मित्रमैत्रिणींनो थोडा वेळ काढून तुळापूरला नक्की भेट द्यायला या. महाराजांच्या समाधीपुढं नतमस्तक व्हा. जेव्हा कधी वाटेल ना आयुष्यात खूप दुःख आहे, एकदा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, सारं दुःख हरवून जाईन. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंगजेबाने संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंगजेबाने डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडे काढून घेतले. त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्याने राजांचा एक एक अवयव वेगळा केला. औरंगजेबाच्या आदेशाप्रमाणे त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भामाच्या भीमाच्या काठी टाकून देण्यात आला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. काही चुकलं बिकलं असेल तर मनापासून माफी मागते, पण आयुष्यामध्ये जमल तर तुळापूर येथे नक्की भेट द्यायला या. डोळे भरून येतात ज्यावेळेस इतिहास समजतो. डोळे भरून येतात ज्यावेळेस इतिहासातले एक एक पान समजतं. डोळे भरून येतात त्यावेळेस की आयुष्यामध्ये आपण असं म्हणतो की दुःख आहे. आपल्याला खरं सांगितलं गेलं तर आपल्याला काहीच दुःख नाही आणि इतिहास साक्षी आहे. धन्यवाद.